आपण पाहतोय की मुकुंदनगर परिसरातील इस्लामिया बेकरीजवळ एक मोठी दुर्दैवी घटना घडलेली आहे. शहजान शेख हा 4 वर्षीय जो मुलगा होता त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय हौदामध्ये पडल्यामुळे आणि त्याच्यात बुडून त्या शहजान शेख किंवा त्याचं जो रिअल नाव होतं ते समर शेख, समर इम्रान शेख अशा त्या मृत जे मुलगा आहे त्याचं नाव आहे. आपण पाहतोय की एक मोठी दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि घटनास्थळी दाखल झालेले काही नागरिक आपल्यासोबत आहेत ज्यांनी ते मदत कार्य केलं, त्या मुलाला काढलं आणि पण ज्यावेळेस त्या मुलाला काढलं तो मुलगा ऑलरेडी मृत्युमुखी पडलेला होता. तर एक मोठी दुर्दैवी घटना मुकुंदनगरमधील इस्लामिया बेकरीजवळ घडलेली आहे. काय घडलं होतं, तुम्ही कसे त्या ठिकाणी पोहोचलात?
हम वो बच्चे को 4 बजे से ढूंढ रहे थे, किधर भी नहीं मिला. इस्लामी बेकरी के पास, इस्लामी बेकरी के कैमरे देखने के बाद में वो हौद में गिरा हुआ पता चला, तो वहाँ देखकर हम देखने के लिए गए हमने, तो वो बच्चा अंदर गिरा हुआ था. शहजान नाम है वो बच्चे का. तो हम पानी के अंदर मैंने खुद ही लगाई और वो बच्चे को बाहर निकाला.
तिकडे कोण नागरिक उपस्थित होते आणि काढल्यानंतर काय परिस्थिती त्या ठिकाणी झाली होती?
हमारे कॉलोनी के सभी लोग थे वहाँ पर और बच्चे, ये कॉलोनी के लड़का लोग थे, सभी उसको ढूंढ रहे थे, मिला नहीं. हौद में देखे, उसको काढ़े बाहर और हॉस्पिटल में ले गए तो वो इंतकाल हो चुका था उसका.
आपण या ठिकाणी बघतोय की आणखी काही नागरिक आपल्यासोबत आहे. निश्चितच एक मोठी दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे. याला जबाबदार कोणाला तुम्ही धरताय किंवा ह्याला कोणी जबाबदार आहे का? त्या हौद त्या ठिकाणी होता आणि त्याच्यानंतर तो मुलगा ज्यावेळेस पडला, ते साधारण 4 वाजेपासून तो मुलगा सापडत नव्हता अशी माहिती मिळते.
4 बजे से वो गिरेला था, हम उसको ढूंढ रहे थे मुकुंद नगर में. मुकुंद नगर में मस्जिद में ऐलान भी हो गया करे उसका और वो मिला नहीं. फिर हमने इस्लामी बेकरी के कैमरे वो सब चेक करे तो उसके अंदर, हौज के अंदर, और वो हौज को ढक्कन नहीं था. ढक्कन था रहेगा उसको, पण बाकी एकदम तकला जो था, वो बोले तो नहीं कैसा खड़े रहेगा, बच्चा गिर गया उसके अंदर. उसको वहां से हमने निकाले दो चार जन ने, सबने उसको साईदीप हॉस्पिटल में लेके गए. साईदीप हॉस्पिटल में सब चेक करे तो वहाँ उसकी डेथ हो गई थी. डेथ हो गए बाद उसको सिविल हॉस्पिटल में लेके आए वो, तो यहाँ पे उसका अभी प्रोसीजर चालू है.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय की आपण सध्या जिल्हा रुग्णालयासमोर आहोत आणि ज्या पद्धतीने माहिती दिली जाते, प्राथमिक माहिती मिळते, समर उर्फ शहजान नावाचा तो मुलगा होता, शहजान इम्रान शेख, आणि त्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे हौदात.